सिंधुरत्न समृद्ध योजनेतून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कॉटेजेस उभारण्यासाठी देण्यात येणाऱ्या कर्ज वितरणचा कार्यक्रम अध्यक्ष आमदार दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा बँकेच्या सभागृहात पार पडला. यावेळी पंचेचाळीस लाभार्थ्यांना कर्ज मंजुरी पत्र देण्यात आलं. त्यातील चार लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात कर्ज मंजुरीचा धनादेशाचं वितरण करण्यात आलं. सिंधुदुर्गातील पर्यटनाला चालना मिळावी आणि स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशानं सिंधुरत्न समृद्ध योजना राबवण्यात येते. या योजनेतून दोन ते तीन महिन्यात आंतरराष्ट्रीय दर्जाची कॉटेजेस उभी राहणार आहेत. या प्रकल्पासाठी पंधरा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात पात्र पंचेचाळीस लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे जिल्ह्याच्या विकासात स्थानिकांचा सहभाग वाढून पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे, अशी माहिती सिंधुरत्न समृद्ध योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर म्हणाले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयप्रकाश परब, जिल्हा नियोजन अधिकारी यशवंत बुधावले, तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे उपस्थित होते.
एक ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं पाऊल उचललं जात आहे आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असणारे सिंधुरत्न योजनेचे प्रणेते, खरं तर महाराष्ट्रामध्ये मी नेहमीच सांगत असतो की महाराष्ट्रामध्ये एक वेगळं पाऊल आणि इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या एक वेगळं पाऊल ज्यांनी उचललं ते आदरणीय सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर, या जिल्हा परिषदेचे सीईओ सन्मान्य खेबुडकर साहेब, डीपीओ सन्मान्य बुधावले साहेब, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी परब साहेब, जिल्हा परिषदेचे माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्मान्य तनपुरे साहेब, माझे सहकारी सन्मान्य महेश सारंग, सन्मान्य कलावडे साहेब, की ज्यांच्या माध्यमातून हा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये राबवला जाणार आहे, आणि त्याचप्रमाणे माझे सहकारी सन्माननीय देसाई साहेब, जिल्हा बँकेचे सीईओ गावडे साहेब, सर्व उपस्थित चिन सन्मान्य चिनवल साहेब, सर्व उपस्थित लाभार्थी, सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, खरं तर या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून आदरणीय राणे साहेबांनी ओळख दिल्याच्या नंतर, घोषणा केल्याच्या नंतर मधल्या कालावधीमध्ये अनेक वेगवेगळे प्रयोग करण्यात आले, परंतु खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जर रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, त्याच्यातनं आर्थिक समृद्धी जर झाली पाहिजे, तर आपल्या जिल्ह्यामध्ये एक चांगल्या दर्जाचा पर्यटक हा सातत्याने आपल्या जिल्ह्यामध्ये थांबला पाहिजे. आज पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या दर्जाचे सुद्धा येतात, परंतु ते राहण्यासाठी मात्र गोव्यामध्ये जातात आणि पुन्हा फिरण्यासाठी आपल्या जिल्ह्यात येऊन जातात आणि त्याच्यातनं खऱ्या अर्थाने पर्यटन विकास होणार नाही, त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती होणार नाही. तर तो पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये थांबला पाहिजे आणि हा पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये थांबत असताना त्याच्यामध्ये आपल्या स्थानिक तरुणांचा, स्थानिक युवकांचा, स्थानिकांचा खऱ्या अर्थाने सहभाग असला पाहिजे आणि याच्यासाठी कुठली तरी एक चांगली योजना आली पाहिजे. कारण जर चांगल्या दर्जाच्या पर्यटकाला या जिल्ह्यामध्ये थांबवायचं असेल तर त्याच्यासाठी तितक्याच उत्तम दर्जाची त्याची राहण्याची सोय झाली पाहिजे आणि ती उत्तम दर्जाची जर सोय करायची असेल तर त्याच्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर त्याला उभं करावं लागेल ते उभं करण्यासाठी त्याला आवश्यक तो पैसा, आवश्यक ते आर्थिक ताकद त्याच्याकडे सद्यस्थितीत उपलब्ध नसल्यामुळे अशा प्रसंगामध्ये मोठे प्रकल्प, हॉटेल्सचे मोठे प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ह्या अशा उच्च दर्जाच्या पर्यटकाला थांबण्यासाठीच्या सोयी सुविधा आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध होणार नाही. ही खरी समस्या आदरणीय दीपकभाईंनी लक्षात घेतली आणि या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून हा जो कॉटेजेसचा समावेश करण्यात आला त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने इथल्या पर्यटनाची जाण असलेले स्थानिक की ज्यांच्या माध्यमातून इथली संस्कृती त्या पर्यटकापर्यंत आपल्याला योग्य पद्धतीने पोहोचवता येईल अशा पद्धतीने या सगळ्या स्थानिक पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या स्थानिकांचा समावेश करून या प्रकारची योजना खऱ्या अर्थाने आखण्यात आली आणि ते आखण्याचं जे ध्येय आहे ते खरं तर आदरणीय दीपकभाईंनी डोक्यात घेतलं आणि त्याला मूर्त स्वरूप देणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. आत्ताच मला वाटतं कलावडे साहेब म्हणाले की या योजनेचा आराखडा तयार करत असताना प्रकल्प तयार कर, कारण खरं तर नेते मंडळींचं काम एवढंच असतं की एखादी योजना डोक्यात घेतल्यानंतर बाबा ही योजना अंमलबजावणी झाली पाहिजे एवढी एक आपण सूचना करतो, परंतु या योजनेचा आराखडा तयार करत असताना मला आठवतं की बेडशीटचा कलर कसा असावा, तिथल्या टॉयलेटमध्ये ड्राय एरिया कुठला असावा, वेट एरिया कुठे असावा, त्याचा म्हणजे ज्या चांगल्या दर्जाच्या पर्यटकाला आवश्यक त्या प्रत्येक गोष्टी त्याला कशा पद्धतीने उपलब्ध करून दिल्या जाव्यात या दृष्टिकोनातनं त्यांनी सातत्याने या सगळ्या प्रकल्पाचा आराखडा तयार करत असताना विचार केला आणि त्याच्यातनं एक आगळावेगळा प्रकल्प या ठिकाणी समोर आला. आणि या सगळ्यामध्ये आदरणीय कलावडे साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ज्या त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून या जर्मन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी जवळपास आता दीडशे लाभार्थ्यांना हा लाभ देण्याचं उद्दिष्ट आहे, परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास पंचेचाळीस पेक्षा जास्त लाभार्थी या ठिकाणी निवडले गेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून जवळपास दीडशे पेक्षा जास्त रूम्स हे चांगल्या उच्च दर्जाचे या जिल्ह्यामध्ये एकाच वेळी उपलब्ध होतील आणि ते फक्त अवघ्या तीन महिन्यामध्ये हे परिपूर्ण होऊन या वर्षीच्या शेवटच्या टप्प्यातल्या पर्यटनाचा लाभ पर्यटकांना याच्यातनं लाभ मिळेल. आणि हा एवढा मोठा प्रकल्प की दीडशे पेक्षा जास्त त्या दर्जाचे रूम एका वेळी तीन महिन्यात उभं राहणं हे काही सोपी गोष्ट नसते, कारण एखादं फाईव्ह स्टार हॉटेल उभं राहायला सुद्धा काही वर्षांचा कालावधी लागतो, परंतु एकाच वेळी अशा प्रकारचे रूम्स उपलब्ध होतील आणि ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या जिल्ह्यातली संस्कृती, या जिल्ह्यातला जो काही पर्यटन दृष्ट्या आनंद घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी थांबण्याचा थांबण्याची संधी या जिल्ह्यामध्ये त्या पर्यटकांना उपलब्ध करून देण्याची किमया खऱ्या अर्थाने दीपकभाईंच्या संकल्पनेतून या योजनेच्या माध्यमातून आज साकारली जाते. आणि या सगळ्यामध्ये आमच्या सगळ्यांच्या मनापासून या सगळ्या वाटचालीमध्ये शुभेच्छा आहेतच. खरं तर या जिल्हा बँकेचे संचालक म्हणून काम करत असताना सुद्धा आता विद्यमान पालकमंत्री नितेशजी राणे यांनी सुद्धा या प्रकल्पाचा प्रस्ताव ज्यावेळी आमच्या संचालक मंडळामध्ये आला त्यावेळी त्यांनी सुद्धा एक सूचना केलेली होती की अधिकाधिक या प्रकल्पाला आपल्याला कशा पद्धतीने सहकार्य करता येईल त्याचा विचार आपण सगळ्यांनी करूया. आणि म्हणून जिल्हा बँकेने या सगळ्यामध्ये जसं सामंत साहेबांनी उल्लेख केला की आपल्याला जितकं काही सहकार्य कायद्याचा विचार करून सगळ्या नियमांचा विचार करून आपल्याला सहकार्य करता येईल ते सर्व प्रकारचं सहकार्य आम्ही करण्याचा प्रयत्न केला. खरं तर परवा सुद्धा आदरणीय दीपकभाईंनी अजून एक सूचना केली की या सगळ्या हॉटेल्स व्यावसायिकांना त्यांचा मॉरेटोरियम पिरियड जो आहे तो सुद्धा तुम्ही थोडा अधिक वाढवून द्या, कारण एखादा प्रकल्प उभा राहिल्यानंतर तो स्थिर स्थावर होण्यासाठी काही कालावधी त्यांना खरं तर लागतो आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी सहा महिन्याचा जो कालावधी पहिला होता तो आता एक वर्ष करण्याचा निर्णय त्या ठिकाणी दीपकभाईंच्या विनंतीनुसार केलेला आहे. व्याजाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांच्या ज्या सूचना आहेत त्या आम्ही संचालक मंडळासमोर चर्चा करून त्याच्यातनंही मार्ग निश्चितपणे काढू. आणि या सगळ्याचा प्रयत्न एवढाच आहे, या दीपकभाईंचा असेल, आमचा असेल, सगळ्यांचा प्रयत्न एवढाच आहे की इथला पर्यटन व्यवसायामध्ये इथला स्थानिक माणूस हा स्थिरस्थावर झाला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून पर्यटन व्यवसाय हा मोठा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने मला वाटतं या योजनेचा लाभ होईल. आणि म्हणून जिल्हा बँक म्हणून आम्ही या योजनेमध्ये जे जे काही सकारात्मक पाऊल उचलणं आवश्यक आहे ते ते निश्चितपणे उचलू. जिल्हा परिषदेने खूप चांगली भूमिका या सगळ्यामध्ये घेतलेली आहे, कारण खरं तर शासनाच्या गाईडलाईन्स आणि मग त्याच्यामध्ये काही गोष्टींमध्ये मोल्ड होणं हे तेवढं काही सोपं नसतं, परंतु तनपुरे साहेब असतील, खेबुडकर साहेब असतील, या सगळ्याच मंडळींनी आणि आता यापुढे ही सगळी जबाबदारी परब साहेबांना पुढे घेऊन जायची आहे, त्या सगळ्यांनी एक सकारात्मक पाऊल उचललंय आणि निश्चितपणे जिल्हा परिषद आणि जिल्हा बँक म्हणून आम्ही दोघंही या सगळ्या वेगामध्ये, या सगळ्या वाटचालीमध्ये हा सगळा प्रकल्प पुढे घेऊन जाण्यामध्ये जेवढं काही योगदान देणं आवश्यक असेल, शक्य असेल ते शंभर टक्के देणार आहोत याची खात्री आम्ही आदरणीय दीपकभाईंना या सगळ्याच्या माध्यमातून देतो आहोत. आणि म्हणून या सगळ्या प्रकल्प ज्या दिवशी अस्तित्वात येईल, म्हणजे सगळ्याच पत्रकार बंधूंना भगिनींना विनंती राहील की हा प्रकल्प ज्या दिवशी अस्तित्वात येईल त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर त्याच्या पुढचे सहा महिने आपण एक परीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की खऱ्या अर्थाने पर्यटनाला चालना देणारा हा प्रकल्प निश्चितपणे एक मार्गदर्शक म्हणून या पुढच्या काळामध्ये काम करेल याची मला खात्री आहे. म्हणून आजच्या या चांगल्या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. सगळ्या लाभार्थ्यांना सुद्धा विनंती करेन की याच्यामध्ये प्रत्येक दिवस आणि प्रत्येक तास तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि याच्यामध्ये निश्चितपणे आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर पडत असतो, तो खूप उशिरापर्यंत चालतो, अडचणी खूप आहेत या सगळ्यामध्ये, परंतु या प्रत्येक अडचणीवर मार्ग काढून आपल्याला वेळेचं भान राखून हा प्रकल्प उभा केला पाहिजे, कारण तुमच्या यशस्वीतेवर या जिल्ह्याचा पर्यटन विकास आणि पर्यटन व्यवसाय आणि नवीन उद्योजकांना त्या ठिकाणी मार्गदर्शक हा प्रकल्प ठरणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही किती वेगा किती गतिमानशीलतेने हा प्रकल्प पुढे नेताय त्याच्यामध्ये या प्रकल्पाचं यश अवलंबून आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी यशस्वी व्हावेत याच्यासाठी मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश सारंग, गावडे साहेब, त्याचप्रमाणे आमचे दोन्ही डेप्युटी सी ओ, त्याचप्रमाणे प्लॅनिंग ऑफिसर आणि सर्व बेनिफिशरीज, ओंकारजी, उशीर झाला आहे. खरं तर आमचं सिंधुरत्नाचं एक परीक्षणसुद्धा लवकरच व्हायचं आहे आणि सर्वांनीच हे मान्य केलं की अशी ही महाराष्ट्रातली एकमेव योजना आहे की ज्याच्यामधून पर कॅपिटा इन्कम दुप्पट होणार आहे, दरडोई उत्पन्न दुप्पट होणार आहे. आणि त्या दृष्टीने आत्ताच सांगितलं की सर्वच जण मनापासून काम करतात, परंतु ही जी योजना आहे याचं वैशिष्ट्य केवळ आपण एखादा पर्यटन प्रकल्प देतोय असं नाही, तर तो एका विशिष्ट वेळामध्ये पूर्ण होणार आहे. कारण दोन महिन्यामध्ये स्ट्रक्चर पूर्ण होईल आणि एक महिन्यामध्ये त्याचं फर्निचर वगैरे पूर्ण होऊन तीन महिन्यामध्ये प्रत्यक्ष आपल्याला त्याचा वापर करता येईल. सर्वसाधारणपणे एखादं फाईव्ह स्टार हॉटेल बांधायचं झालं किंवा दीडशे रूम्स बांधायच्या असत्या तर आपल्याला दोन वर्षाचा कालावधी लागला असता, परंतु हे दोन महिन्यामध्ये होत आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि मला जिल्हा बँकेचे विशेष आभार मानायचे की केवळ हाच प्रकल्प नाही तर जे जे प्रकल्प आम्ही गोरगरिबांसाठी दिले, आता आपण तर चांगल्या कंडिशनमधले आहात, आपण सगळे वेल टू do आहात, परंतु अनेक आमचे असे प्रकल्प आहेत जिथं अत्यंत गरीब महिला आहेत ज्या बॅकयार्ड पोल्ट्रीचा व्यवसाय करतात, काही शेतकरी आहेत जे देशी गायींच्या पालनाचा व्यवसाय करतात, मच्छीमार आहेत ज्यांनी आउटबोर्ड इंजिन घेतलेले आहेत किंवा त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीच्या होड्या, ज्यांच्या होड्या नव्हत्या, जे दुसऱ्याच्या होड्यांवर काम करायचे, त्या स्वतःच्या मालकीच्या होड्यांमध्ये जायला त्यांची सुरुवात झालेली आहे.
ई बाईक ई बाईक असते.
असंख्य उदाहरण देता येतील. ही बाईक असतील महिलांसाठी. तर आपल्याला एक विशेष असं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ह्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कॉटेजेस असणार आहेत आणि ह्या कॉटेजेस ताज ग्रुपने चालवावे असे आमचा प्रयत्न आहे. ते करण्यासाठी त्याचं जे आता साईटचं सर्वे होईल त्याला तो एका विशिष्ट पद्धतीच्या कॅमेऱ्याने होईल, जेणेकरून त्या ठिकाणची गुगल लोकेशन असेल, त्या ठिकाणचं आपलं थ्री डी मॅपिंग असेल, हे सगळं त्यावेळेलाच होईल. आज आपल्याबरोबर जसे इतर पाहुणे उपस्थित आहेत तसे मी आपल्याला ओळख करून देतो. भरतजी रेड्डी हे बेंगलोरहून आलेले आहेत. त्यांना मुद्दाम मी अशासाठी बोलवलं की आपण जो नारळाचा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये कर्नाटकामधले जे सगळे नारळाचे शेतकरी आहेत त्यांना त्यांनी खूप मोठं, ते एक मोठे उद्योजक आहेत आणि त्यांनी त्यांना नारळाच्या व्यवसायामध्ये मदत केली. त्याच्याचबरोबर हळदीच्या व्यवसायामध्ये सुद्धा त्यांनी अनेक शेतकऱ्यांना मदत केली आहे, त्यांच्या सी एस आरमधून मदत केलेली आहे कंपनीच्या. तर आताच खेबुडकर साहेबांची आणि त्यांची चर्चा झाली, तर आपल्याकडे सुद्धा आपल्या नारळाच्या जे उत्पादक आहेत त्यांचं उत्पन्न कसं वाढवायचं, आपण नव्याने हळदीचा व्यवसाय सुरू केलेला आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कशा रीतीने अधिकाधिक दर हा देता येईल शेतकऱ्यांना, ह्याच्यासाठी आपण त्यांचं मदत घेणार आहोत. आपल्याला निश्चितपणे सांगतो की ज्यावेळेला तुमचे हे कॉटेजेस सुरू होतील त्याला जसं आपण आता बॅकयार्ड पोल्ट्रीमध्ये आपण उत्कृष्ट अंड्यांची निर्मिती करतो, ज्याला हॅपी एग्ज आपण म्हणतो. इतर अंडी जर पाच रुपयांनी मिळत असली तर हे अंड दहा वीस रुपयांनी खपलं जातं, कारण त्याच्यामध्ये ते वैशिष्ट्य आहे. ए टू मिल्क असेल गाईंचं तर पर्यटकांना हे सुद्धा सगळं मिळणार आहे तुमच्या कॉटेजेसच्या रूपाने. आणि जर ताजने खरोखर आमा कॉटेजेस म्हणून तुमच्या कॉटेजेस चालवत्या तर तो चमत्कारच होईल, म्हणजे तुमचं उत्पन्न एवढं वाढेल की आपण त्याचं कल्पना सुद्धा करू शकत नाही. तर आपल्याला हे पुढच्या काळामध्ये घडवायचं आहे, ते घडवताना सुरुवात सुद्धा जलद झाली पाहिजे. आपण नेहमी मनामध्ये शंका प्रत्येकाच्या येतच असतात, परंतु कुठे सुरू करायचं हे सुद्धा ठरलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे नेहमी चर्चा करत राहिलो तर मग वेळच जात राहतो, उभं काहीच राहत नाही. म्हणून मी शेवटी मी ठरवलं की आपण ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि ताबडतोब हे सुरू केलं पाहिजे. त्या दिवशी आमची एक मीटिंग झाली, त्या दिवशी ओंकारजी आणि त्यांचे सिनियर पार्टनर येत होते, त्यांचं विमान चुकलं, नाहीतर त्याच दिवशी ह्याची सुरुवात झाली असती. आज एका चांगल्या मुहूर्तावर ह्याची सुरुवात होते आणि त्याच्यामुळे मनापासून मी आपणा सर्वांचं अभिनंदन करतो. ह्याच्यातून चांगलं असं यश आपल्याला मिळावं आणि आज जरी पंचेचाळीस कॉटेजेस असल्या तरी पुढच्या काळामध्ये पाचशे कॉटेज झाल्या तर पंधराशे रूम तयार होतील. मी हल्लीच आमच्याकडे अम्युजमेंट पार्क व्हायचं आहे म्हणून साऊथ ईस्ट एशियामध्ये पाहणी करायला गेलो होतो. एकेका हॉटेलला पाच पाच हजार रूम्स असतात. आपल्याकडे शंभर रूमचं हॉटेल असतं, त्यांच्याकडे चार चार हजार रूमचे हॉटेल्स असतात, एवढी मोठी हॉटेल्स असतात. तर आपल्याला त्या लेवलला जायचं आहे. ज्याला राणेसाहेब म्हणतात की आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन आलं पाहिजे, त्याला ते त्या दर्जाचं आणि त्या क्वांटमचं सुद्धा आलं पाहिजे. या ठिकाणी तनपुरे साहेबांनी खूप त्याच्यामध्ये मेहनत घेतली, परब साहेब आता मेहनत घेत आहेत आणि आमचे बुधावले साहेब सुद्धा नेहमी प्रोॲक्टिव्ह असतात, म्हणजे कशा रीतीने स्कीम पुढे न्यायची याचा ते प्रयत्न करत असतात. तर आपल्याला सगळ्यांनाच विनंती आहे की लवकरात लवकर आपण हे काम सुरू करूया. आणि आज झिरो डेट सुरू होते, म्हणजे आजपासून दोन महिन्यामध्ये बंगला उभा राहिलेला दिसला पाहिजे. दुसरं एक असं आहे की ज्या लोकांची प्रकरणं मंजूर केली परंतु त्यांच्या काही टेक्निकल फॉर्मॅलिटीज राहिलेल्या असतील, त्यांचं मॉर्गेज राहिलेलं असेल, तर त्यांनी ते लवकरात लवकर पूर्ण केलं पाहिजे. जेवढ्या लवकर तुम्ही पूर्ण कराल तेवढ्या लवकर तुमचे बंगले साकार होतील. आणि युज्वली तुम्हाला मी सांगू इच्छितो की नोव्हेंबर टू मार्च हा इंटरनॅशनल टुरिस्टचा सीझन आहे आणि त्याच्यामुळे आपण असं बघितलं पाहिजे की काही परदेशी पर्यटक सुद्धा इथे यायला सुरुवात झाली पाहिजे.
साधारण त्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये ते संपलं की एप्रिल आणि मे हा डोमेस्टिक टुरिस्टचा सीझन सुरू होतो. म्हणजे आपल्याला वर्षभर सीझन मिळू शकतो, कारण आपण गोव्याच्या खूप जवळ आहोत. आणि हे लक्षात घेऊन आपल्याला आंतरराष्ट्रीय पर्यटक इथं आले पाहिजेत आणि त्याच्यावर देशी पर्यटक सुद्धा आले पाहिजेत. तर त्या दृष्टीने आपण सर्वांनी काम करावं अशी अपेक्षा आहे. हे सगळं करत असताना माझी खात्री आहे की जिल्हा परिषदेच्या अनेक योजना राबवत आहेत, त्याच्यामध्ये मूर्तिकारांसाठी योजना आहे, वेगवेगळ्या प्रत्येक घटकासाठी योजना आहे. आणि या योजना विशेषतः आपली ह्याची राईस म्हणजे भाताचे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आर्मी तयार होते. केवळ त्यांच्यासाठी नाही तर बागायतदारांसाठी सुद्धा ती आर्मी तयार होईल. त्यांना सगळे इक्विपमेंट दिलेले आहेत, त्यांना स्वतःच्या गाड्या सुद्धा देण्याचा आमचा आता विचार आहे. आणि ती मुलं जर काम करायला लागली तर आज जी पट जमीन दिसते ती पट जमीन ही आपल्या जिल्ह्यामध्ये दिसणार नाही. एवढं चांगलं काम आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचं आहे. मला सगळ्यांनाच विनंती करायची आहे की शेवटी आपण कुठेतरी विश्वास ठेवायला लागतो. एखादी नवीन गोष्ट आपण ज्याला करतो त्याला आपल्याला माहिती नसतं की ह्याच्यातून काय होणार, परंतु जगभर ज्या लोकांनी काम केलंय त्यांच्याकडे तो अनुभव असतो. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी विश्वास ठेवा. आपण अतिशय चांगलं काम या माध्यमातून निश्चितपणे करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.